अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे निर्जला एकादशीच्या दिवशी व्रत कसे करावे, कोणकोणत्या सेवा कराव्यात आणि कोणत्या चुका टाळावे. आपण व्रत करावे किंवा नाही केलं तरीही हे नियम आपल्याला पाळायचेच आहेत. निर्जला एकादशीविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप असे विशेष महत्त्व दिले जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना केली जाते. एकादशीचे व्रत हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे आहे. संपूर्ण वर्षामध्ये 24 असे एकादशी असतात. जेव्हा अधिक मास येतो तेव्हा 26 एकादशी होतात आणि ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी किंवा भीमसेनी एकादशी आपण म्हणतो. या व्रताचे महत्त्व इतर एकादशीपेक्षा जास्त असल्याचे सांगितले गेले आहेत. असे म्हटले जाते की एकादशी व्रत करण्या इतकी म्हणजेच या एकादशी व्रत केल्याने तुम्हाला सर्व 24 एकादशी व्रताचे पुण्य प्राप्त होते. निर्जला एकादशी नावाप्रमाणेच ह्या व्रतादरम्यान सुद्धा पाण्याशिवाय राहतो माणूस. उपवास, अन्न आणि पाणी सेवन करण्याची मनाई आहे. कोणतं फराळसुद्धा खात नाही, फळंसुद्धा खात नाही ह्या एकादशीला. धार्मिक मान्यतेनुसार ह्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनातील सगळ्या समस्या दूर होतात, सगळ्या मनोकामना पूर्णसुद्धा होतात. शास्त्रानुसार ह्या व्रतात पाणी पिण्यास मनाई आहे, पण निर्जला एकादशीच्या दिवशी शास्त्रानुसार तुम्ही एक निश्चय नियमात पाणी पिऊ शकता. तर ते कोणते नियम आहेत? जरी असे मानले जाते की निर्जला एकादशीचे व्रत पूर्ण फायदे दुसऱ्या दिवशी उपवास सोडल्यानेच आपल्याला भेटतं, पण पाणी पिऊन झाल्यावरच दुसऱ्या दिवशी अन्न आणि पाणी पिऊन झाल्यावरच ते उपवास सोडलं जातं. परंतु जर तुम्ही ह्या व्रताचं आंघोळ करताना आणि पाणी पिताना, आंघोळ करताना पाणी पिऊन जर आंघोळ केला तर ह्या एकादशीचं उपवास मोडत नाही. आंघोळ करण्याच्या आधी पाणी प्यायचं, त्याचनुसार आंघोळ झाल्यानंतर लगेचच पाणी प्यायचं, तर आपल्याला ह्या एकादशीचं व्रत मोडत नाही. आणि ह्या व्रताच्या सोबत तुमचं 24 एकादशीचं पुण्याचं 24 एकादशीचं पुण्य आपल्याला भेटतं. आंघोळीला जाताना तेव्हा पाणी पिऊन जायचं आणि नंतर आल्यावर सुद्धा पाणी प्यायचं. म्हणजेच अशी पौराणिक कथा आहे की असं केल्याने आपलं व्रत मोडत नाही.
तर भीमसेन आणि निर्जला एकादशीची आपण थोडीशी एक कथा ऐकूया. एकदा भीमाने पांडवांना व्यास महर्षींना विचारले की मला सांगा की महर्षी युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव आणि आई कुंती आणि द्रौपदी हे सर्व एकादशीचे व्रत करतात, पण माझ्या पोटात आग लागल्यामुळे मी ते व्रत करू शकत नाही. अशा काही उपाय आहे का जो मला सर्व 24 एकादशीचे फळ एकत्रितपणे देऊ शकेल? तर महर्षी व्यासनी माहीत होते की भीम अन्नाशिवाय राहू शकत नाही आणि मग महर्षींनी भीमाला सांगितले की ज्या ज्येष्ठ शुक्ल पक्षाच्या निर्जला एकादशीला उपास करावा, म्हणजे कारण ह्या व्रतात आंघोळीदरम्यान पाणी पिणे आणि आंघोळीनंतर पाणी पिणे पाप लागत नाही आणि हे व्रत करता येतो, त्याला सर्व 24 एकादशीचे फळ मिळते. मग निर्जला एकादशीची हे वर्षातील एक एकादशीपैकी सर्वात महत्त्वाचे व्रत मानले जाते, कारण ह्या एकादशीचे पालन केल्याने 24 एकादशीचे पुण्य प्राप्त होतं आणि हे व्रत विशेष भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्याने अनेक फायदे आपल्याला भेटत असतात आणि पापापासून मुक्ती भेटते, दीर्घ आयुष्य आणि मोक्ष प्राप्ती होते, समाधानी भेटतं आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. निर्जला एकादशीच्या दिवशी नियमाचे पालन करायचे असतात. निर्जला एकादशीच्या दिवशी पाळल्याने वर्षातील 24 एकादशीचे पुण्य मिळतं आणि आपल्या सगळं मनासारखं घडतं. निर्जला एकादशी व्रत सर्वात व्रतामध्ये पापापासून मुक्त होणारा, मोक्ष प्राप्ती देणारा आणि अशी श्रद्धा आहे. निर्जला एकादशीचे व्रत केल्याने दीर्घ आयुष्य प्राप्त होते. विष्णूच्या दूताने मृत्यूनंतर वैकुंठाला नेले असे मानले जाते. जर निर्जला एकादशी विधिपूर्वक पाळली गेली तर निर्जला एकादशीच्या दिवशी स्नान, दान, तप, होम इत्यादी करण्याचे सुद्धा प्रथा आहे. आणि ह्या दिवशी आपण मनाभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. जर समजा काही कारणाने आपल्याला व्रत करायला जमले नसेल तर आपल्याला ह्या नियम तर आवर्जून आपल्याला पाळायचा आहे. सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करून भगवान विष्णूच्या मूर्तीला किंवा फोटोला अभिषेक करून त्यांची पूजा, पंचोपचार पूजा करून लाल फुलं अर्पण करून धूपदीप ओवाळून आरती करून नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी तुळशी मातेची पण सेवा करायची आहे. पण ह्या दिवशी निर्जला एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण अजिबात करायचं नाही, कारण का तुळशी मातासुद्धा निर्जला एकादशी व्रत करत असते, म्हणून व्रत तिचं भंग होतं. म्हणून तुळशीला जल कधीही अर्पण करायचं नसतं. तुळशी मातेला फक्त दुरूनच पंचोपचार पूजा करून तुपाचा एक शुद्ध दिवा लावून नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ह्या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं नाही, ही चूक अजिबात आपल्याला करायची नाही. आपण निर्जला एकादशी उपास असे किंवा नसो, ह्या दिवशी आपल्याला भाताचं सेवन अजिबात करायचं नाही. कोणत्याही प्रकारचं भात असू द्या, तांदूळ असू द्या, खीर असू द्या, ह्या दिवशी भाताचं सेवन अजिबात आपल्याला करायचं नाही. ह्या चुका आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. ह्या दिवशी एकादशीच्या दिवशी आपल्याला मद्यपान करायचं नाही, नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. ह्या दिवशी जास्तीत जास्त भगवान विष्णूची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम भगवंताचं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याचबरोबर भगवान विष्णूचे दुसरे ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, यथाशक्ती ह्या मंत्राचा जप करायचा आहे. दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं स्मरण करत राहायचं आहे आणि भगवान विष्णूला मनोभावी प्रार्थना करायची आहे, आपले सगळे मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून. तर ही माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो. निर्जला एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वर्षातून एकदाच येते निर्जला एकादशी, सगळ्यांनी व्रत करावं आणि भगवान विष्णूला आपल्या मनातली मनोकामना पूर्ण सांगाव्यात. धन्यवाद. शुभ दिवस जावो.